Shree Swami Samarth मैत्रिणींनो, चपाती बनवत आहे मी. म्हटलं स्वयंपाक बनवत बनवत तुमच्याशी बोलूया. तर माझं नाव तेजस्विनी मक्ते, राहणार कोल्हापूर. आणि दोन मुलं आहेत मला, एक मुलगा एक मुलगी. खीर बनवत आहे तयार गिट्स पाकिटमधलं. अजून अजून माहिती म्हणजे तुमच्याशी बोलण्याचं मला म्हणजे असं डायरेक्ट व्हिडिओत बोलायचं बसायचं हे मला करायला जमत नाही आहे, म्हणून म्हटलं आज डायरेक्ट आपण स्वयंपाक बनवत बनवत तुमच्याशी गप्पा मारूया. तर माझी मुलगी आत्ता BLLBचं शेवटचं वर्षात आहे, पाचव्या, आणि मुलग्याचं माझ्या डी फार्मसी झालेली आहे कोर्स, पण त्याचा इंटरेस्ट त्यामध्ये नव्हता, त्यामुळे तो ते काही पुढं न करता मेडिकलमध्ये त्याचा इंटरेस्ट आहे सगळा मोबाईलमधला किंवा ते लॅपटॉपमध्ये जे ऑनलाईन कामं असतात ते सगळं तो करत असतो. व्हिडिओ एडिटिंग वगैरे त्याचं काम आहे. आणि माझा बिझनेस म्हणजे फिनेल वगैरे, फिनेल आपलं हँडवॉश, हार्पिक ह्याचा बिझनेस आहे. आणि मंडळाचे जेवण वगैरे मी करून देतो आहे. ब्युटी पार्लर होतं, बंद झालं आहे किंवा बंद केलं आहे काही कारणास्तव. आणि त्याचे व्हिडिओ पण मी पूर्वी टाकलेले होते. माझं पार्लर होतं, भाड्यानेच घेतलेलं होतं, चांगलं चालत पण होतं, पण काहीतरी कारणं असतात बंद करण्यासाठी, त्यामुळे मी बंद बंद केलं आहे. बघू थोड्या दिवसांनी जर मी ओपन केलं तर मी तुम्हाला तो पण व्हिडिओ दाखवेन. आणि 12वीनंतर BLLBचा कोर्स कसा करायचा ह्याची जर कोणाला माहिती पाहिजे असेल तर सांगा, माझी मुलगी तुम्हाला माहिती देईल. म्हणजे का, कारण माझ्या घरात कोणी मला माहिती देणारं नव्हतं 12वीनंतर काय करायचं मुलांनी पुढं. म्हणजे माझं पण शिक्षण जास्त झालेलं नाही, त्यामुळं मला पण काही माहिती नव्हती. आणि घरात बाकीचे लोक शिक्षण घेतलेले आहेत ते काय आपल्याला माहिती देतीलच असं काय नसते. त्यामुळं जेवढं मला यूट्यूबवर सर्च करून आम्हाला जेवढं म्हणजे चांगलं वाटलं की काय करू शकतो आहे तिच्या बुद्धीनुसार, त्यामुळं तिनं हा मार्ग निवडला LLBचा. आणि आता ती 5व्या वर्षात आहे. LLB न करण्यासाठी म्हणजे काय करायला पाहिजे, की एक्झाम कशी द्यायची 12वीनंतर, कोणत्या कोणत्या भाषेत आपण एक्झाम देऊ शकतो आहे, ह्याची सगळी माहिती ती तुम्हाला देईल. जर खरंच कोणाला माहिती पाहिजे असेल तर सांगा, मी तिला सांगेन व्हिडिओ बनवायला त्यावरती एक.
अजून काय बोलायचं मला काही समजत नाही. पण मी असेच थोडे छोटे छोटे व्हिडिओ बनवून आत्ता जे मी जेवणाचे वगैरे बनवतो आहे किंवा आता स्वामींची माहिती पण मी तुम्हाला म्हणजे माहिती म्हणजे जे आम्ही वाडीला गेलेलो ते, किंवा स्वामी सेवा म्हणजे आम्ही फक्त स्वामींचं नामजप करणे आणि हाच मला वाटतं स्वामींचा सेवा म्हणजे स्वामींची सेवा म्हणजे नाम सतत स्वामींचं तोंडात असणं आणि मनापासून हृदयातनं त्यांचं नाव येणं, ह्याला स्वामी सेवा म्हणतात असं मला तर वाटतं. म्हणजे माझ्यासाठी तर मी पारायण वगैरे सगळं करतो आहे, पण मला जास्त माझ्या मनातून हाक मारली की मी सुखात असो अगर दुःखात असो, माझ्या तोंडात पहिलं नाव स्वामींचं येते आणि माझ्यासाठी स्वामी माझं सर्वस्व आहेत. मला माहीत नाही का, कारण मला काही पण असू देत, मी आनंदात असो, दुःखात असो किंवा कुठेही मी असणार तर माझ्या तोंडात तुम्हाला कायम स्वामींचं नाव मला येणार. आणि माझी स्वामींवर खूप श्रद्धा आहे, अंधश्रद्धा अजिबात नाही. माझी श्रद्धा आहे स्वामींवर भरपूर, की असं की मी पूजा केली तिथं एवढा असं भस्म आला किंवा हे हे असल्या गोष्टींवर माझा अजिबात विश्वास नाही. माझा स्वामींवर विश्वास आहे. मला बाकी अशा अंधश्रद्धेच्या ज्या व्हिडिओ वगैरे येत असतात त्यावर माझा अजिबात विश्वास नाही. कारण स्वामी चमत्कार करतात, तो चमत्कार फक्त आपल्याला कळतोय आणि आपल्या स्वतःला आणि स्वामी भक्ती करणाऱ्या लोकांना माहीत असते की स्वामींचे चमत्कार काय आहेत. कारण स्वतःला प्रत्येकांना तो अनुभव येत असतोय, प्रत्येकांचा एक पर्सनल जो अनुभव असतोय तो स्वतःचा स्वतःला येत असतोय. तो असा म्हणजे दाखवण्यासाठी वगैरे लोक जे आता करायला लागलेत की व्ह्यूज किंवा ते लाईक मिळवण्यासाठी हे असं झालं, ते असे पाय उठलेत किंवा भस्म साठला, अशा गोष्टींवर माझा विश्वास नाही. स्वामी चमत्कार करतात तर तुम्हाला समजतोय, तुमच्या बाबतीत जे घडणार जे घडते. असं नाही की तुम्ही बसलाय आणि तुमच्यासमोर असं डायरेक्ट काहीतरी येऊन हातात थाळी, नाही. हे स्वतः केलं तर स्वतः केल्याशिवाय काही मिळणार नाही. ही स्वामींची शिकवण आहे आणि हे सांगणं आहे. त्यामुळं तुम्हाला स्वतःला काहीतरी करायला लागते पहिला, तर ते मिळते. मग त्यात थोडाफार स्वामींचा आशीर्वाद मिळणार जर तुम्ही केलं तर. जर तुम्ही काहीच केलं नाही तर कसं मिळणार? त्यामुळं हे खोटे सगळे नाटक जे चालू आहेत त्याच्यावर माझा अजिबात विश्वास नाही. जर कुणाच्या भावना दुखल्या असतील तर माफी मागते, पण असं खोट्या गोष्टींवरती लगेचच विश्वास ठेवू नये असं मला वाटतं.
तुम्हाला काय वाटते तुम्ही पण कमेंट्समध्ये सांगा. आणि व्हिडिओत मी तुम्हाला आता दोन रेसिपी पण दाखवणार आहे. मी आज फ्लॉवर आणि वाटाण्याची भाजी आणि मेथी पालक मिक्स भाजी बनवलेली होती आणि खीर बनवलेली होती, कारण घरी उपवास आहे मिस्टरांचा, त्यामुळं स्वयंपाक लवकर बनवला. आणि थोडंफार मला जसे जमल तसं मी हे व्हिडिओ शूट करत असतो आणि एडिट करून टाकत असते. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. Shree Swami Samarth.
आता मी तुम्हाला भाज्या कशा बनवल्या ते दाखवते. मेथी आणि पालकची भाजी माझ्याकडे थोडी थोडी होती, त्यामुळे मी ती चिरून घेतली. आणि चिरून घेतल्यानंतर फ्लॉवर पहिल्यांदा गरम पाण्यात उकळायला टाकला, कारण मला फ्लॉवरची भाजी पण बनवायची होती, त्यामुळं फ्लॉवर उकळेपर्यंत भाजी करून घेऊया म्हटलं. मग कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं, लसूण चेचून टाकला आणि एक लाल मिरची घातली. एक लाल मिरची घातल्यानंतर हिरवी मिरची पण दोन बारीक चिरून घातल्या. बारीक म्हणजे एकदम बारीक नाही, जरा मोठ्या म्हणजे काढून टाकता येतील किंवा खाता येतील अशा पद्धतीने. आणि टोमॅटो थोडा टाकला, कांदा, जिरे सगळं टाकून झाल्यानंतर कांदा वगैरे भाजल्यानंतर 2 चमचे मी बेसनचं पीठ त्याच तेलात भाजून घेतले चांगलं आणि बुक्का जरासा घातला, हळद आणि कांदा लसूणची चटणी अर्धा चमचा, सगळं घालून चांगलं हलवल्यानंतर मिरची आणि चटणी कशाबद्दल घातली, मिरची फक्त टेस्टला, ती तिखट नव्हती त्यामुळं मी अशीच टाकलेली आहे नुसती. आणि बुक्का पण जरासा घातला आहे. आणि मेथी आणि पालक दोन्ही मिक्स करून चांगली वाफवून घेतली. एकदा वाफ काढल्यानंतर जरा भाजी अजून शिजायची होती, दुसऱ्या वेळेला अजून एक वाफ काढली. एक 5 मिनिटांनी उघडून बघितल्यानंतर चांगली शिजलेली होती. मग तोपर्यंत मी मिक्सरला आलं, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट करून घेतली. ह्याच्यासाठी फ्लॉवर आणि वाटाण्याची भाजी करणार होतो त्याच्यासाठी. म्हणजे मी बाकीचा ओला मसाला काय घातला नाही, खोबरं किंवा शेंगदाणे किंवा बाकीचा मसाला कुठला न वापरता फक्त आलं, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट त्यामध्ये मी वाटाणा आणि फ्लॉवरच्या भाजीमध्ये घातलेला आहे. फ्लॉवर चांगला उकडून घेतल्यानंतर तो गाळून स्वच्छ धुवून घेतला परत थंड पाण्यानं आणि बाजूला ठेवला. आणि फ्लॉवर बनवण्यासाठी परत कढईत ती भाजी काढून घेतली आणि त्याच कढईत मी परत तेल टाकलं. तेल गरम झाल्यानंतर <clears throat> जिरे आणि मोहरी थोडीशी टाकली. जिरे पहिल्यांदा टाकून घेतलं, मग मोहरी टाकली आणि मग कांदा आणि टोमॅटो एकदमच टाकून घेतला.
कांदा टोमॅटो चांगला भाजेपर्यंत मी आलं लसूण पेस्ट काढून ठेवली होती प्लेटीमध्ये आणि मग वरून बुक्का आणि थोडीशी चटणी. बुक्का कशासाठी घालते थोडासा मी, तो कलर येण्यासाठी. हा म्हणजे लाल मिरची पावडर जी मी आणली ते थोडीशी मी वापरत असते जेवणाला, म्हणजे चांगला कलर येतो. माझी चटणी एकदम तिखट आहे पण कलर जास्त येत नाही त्याला, त्यामुळं मी ते बुक्का वापरते कलरचा. आणि गोडा मसाला थोडा टाकला, हळद टाकली, आलं लसूण पेस्ट टाकून झाल्यानंतर वटाणे टाकून घेतले. हे फ्रोझन वटाणे होते माझ्याकडं, ते सोललेले नव्हते, फ्रोझनवालेच वापरलेले. आणि फ्लॉवर घालून हलवून एक वाटी पाणी घालून फ्लॉवर मी शिजवायला ठेवला. शिजवायला म्हणजे काही जास्त वेळ शिजायला लागत नाही, पण पाणी थोडंसं घालून एक वाफ द्यायलाच पाहिजे तरच चांगला त्याला टेस्ट येतं, म्हणून थोडं एक वाटीभर पाणी घालून मी शिजवण्यासाठी ठेवला. परत झाकून ठेवला फ्लॉवर आणि शिजेपर्यंत. शिजल्यानंतर फ्लॉवर मी ते चपाती आणि तुम्ही पाहिलं मी चपात्या बनवतच तुमच्याशी मी बोलत होते. खीर पण बनवून घेतली आणि डाळीची आमटी आणि मसाले भात बनवलेला. नैवेद्य दाखवून मग आम्ही जेवायला बसलो. जेवायच्या अगोदर जप केलेला होता, हा लिहित बसलेलो आम्ही, त्याचा थोडा व्हिडिओ तुम्हाला दाखवला. अशा पद्धतीनं व्यवस्थित जप करत असतो, म्हणजे वहीमध्ये छान एक पान तरी वहीमध्ये आम्ही जप करतो आहे. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. Shree Swami Samarth.